विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर सरकार स्थापन होण्यास बराच काळ लागला. यानंतर आता मंत्रिमंडळ विस्तार कधी होणार याकडे मंत्रिपदासाठी इच्छुक असलेल्या नेत्यांच्या नजरा लागल्या आहेत. मंत्रिमंडळ विस्ताराच्या दृष्टीने हालचाली देखील सुरू झाल्या असून एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचे अकरा नेते मंत्री बनणार असल्याची माहिती समोर आली आहे. आज तक वृत्तवाहिनीने सूत्राच्या हवाल्याने दिलेल्या वृत्तात म्हटलं आहे की एकनाथ शिंदेच्या दोन नेत्यांना यावेळेस डावलल्या जाण्याची शक्यता आहे. हे दोन्हीही नेते मागच्या सरकारमध्ये मंत्री होते. सूत्राच्या माहितीनुसार शिंदेच्या शिवसेनेने माजी मंत्री आणि संभाव्य मंत्र्यांची यादी तयार केलेली आहे. मात्र यात दोन माजी मंत्र्यांची नावे वगळण्यात आली आहे. नेमकं कोणाची नावे वगळण्यात आली आहे, चला जाणून घेऊया. तर सूत्रांच्या माहितीनुसार माजी मंत्री संजय राठोड आणि अब्दुल सत्तार यांना नव्या सरकारच्या मंत्रिमंडळात स्थान दिले जाणार नाही. दोन्हीही मंत्र्यांना मागच्या कार्यकाळातील कामगिरी आणि वाद यामुळे सामावून घेतले जाणार नसल्याचं समजत आहे. त्याऐवजी शिवसेनेकडून नवीन पाच आमदारांना मंत्रिमंडळात सामील केले जाण्याची शक्यता आहे. कोण आहे ते नवीन पाच नेते? तर गेल्या सरकारमध्ये संधी न मिळालेले भरत गोगावले, संजय शिरसाट, प्रताप सरनाईक, अर्जुन खोतकर आणि विजय शिवतारे यांना मंत्रिमंडळात स्थान मिळण्याची शक्यता जास्त आहे.